देव, दानव आणि मानव. लेखक संजय सोनवणी. भाग 36. सुंद उपसुंद आणि आर्यांशी युद्ध. आर्यांनी सिंधवर हल्ला केल्यानंतर निकुंभाच्या पत्नीला हिरणमयीला आपल्या लहानग्या सुंद आणि उपसुंद या जुळ्या मुलांना घेऊन गुप्त मार्गानं निसटून जावं लागलं होतं. तिला प्रथम सिंध राज्यातच आश्रय घ्यावा लागला. पण जेव्हा नवा आर्य राजा निकुंभाच्या परिवाराचा कसून शोध घ्यायला लागला तेव्हा तिला राजत्याग करावा लागला. एका व्यापारी तांड्यासोबत ती मध्य प्रदेशात आली. जवळचे दागदागिने विकून आजवर चरितार्थ चालला होता, पण ते किती दिवस पुरणार? प्रथम मनात आलं की दुसऱ्या एखाद्या असुर राज्यात जाऊन तिथे आश्रय घ्यावा. निकुंभाची कीर्ती प्रचंड असल्यानं असा आश्रय सन्मानानं मिळेल यात तिच्या मनात शंका नव्हती. पण तसं झालं तर आर्यांना आपण कुठे आहोत हे सहज समजेल आणि उगाचच आपण आश्रय घेतलेल्या राज्यावर ते आक्रमण करतील अशी भीतीही तिला वाटत होती. आधीच आर्य असुरांवर स्वाऱ्यांमागून स्वाऱ्या करत होते. असुर आणि आर्यातलीही रक्तरंजित युद्ध सर्वांच्याच काळजीचं कारण बनली होती. सर्वत्र अस्थिरता पसरू लागली होती. अशा स्थितीत आपल्या आश्रयदात्याला संकटात लोटणं हे काही असुर धर्माला धरून झालं नसतं. मग काय करायचं? अशा ठिकाणी जायचं की जेथील वार्ता सहजासहजी बाहेरच्या जगाला समजणार नाहीत. व्यापाऱ्यांसोबत प्रवास करताना त्यांच्या बोलण्यातून तिला विंध्य पर्वताच्या दुर्गम परिसरात भिल्लांचं राज्य आहे हे समजलं होतं. जावं तिथे? आपल्याला ते स्वीकारतील? प्रश्नच प्रश्न होते. ती विचार करू लागली. मग शेवटी निश्चय पक्का करून विंध्याच्या दिशेनं जाणाऱ्या एका व्यापारी तांड्यासोबत निघाली. मजल दर मजल करत मैदानी प्रदेश ओलांडून ते आता अरण्यानं व्यापलेल्या पर्वती प्रदेशात प्रवेशले. या अरण्यात हिंस्त्र प्राणी तर होतेच, पण लुटारूंचंही भय असल्यानं रक्षक अगदी सज्ज होते. पर्वतातले चढ उतार, भीषण दऱ्या पाहून हिरणमयी भयभीत होत होती, तर अचानक वाटेत लागलेल्या प्रपातांनी डोळ्यांचं पारणं फिटत होतं. लहानगे सुंद उपसुंद मात्र या प्रवासाची मौज घेत होते. तशीही या भागात वस्ती कमी, वस्तीतली माणसं अप्रगत पण स्वागतशील, आनंदी. आता आपण विंध्य राज्याच्या राजधानीजवळ येत आहोत, एका व्यापाऱ्यानं सांगितलं. कोण आहे येथील राजा? हिरणमयीनं उत्सुकतेनं विचारलं. विंध्येश्वर. या परिसराचा तो सम्राट असल्यानं हे त्याचे नाव पडले आहे. अत्यंत पराक्रमी राजा आहे तो.
Sample complete. Ready to continue?